नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर चंपुऱ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत आपण आज. तर त्यासाठी मी ना इथं पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले. तर सगळ्यात आधी काय करायचं, हे जे ह्याचं मागचं जे देठ असतं ह्याचं, हे आपल्याला हे या पद्धतीनं हे कट करून घ्यायचं आहे. थोडंसं जाड असतं ना, हे असं कापून घ्यायचं. तर अशाच पद्धतीनं मी ना इथं एक सात ते आठ पानं घेतलेले आहेत. तर त्या सगळ्या ह्याचे मी ना हे अशी देठं त्याची कट करून घेणार आहे. तर पानं आपले स्वच्छ धुवून मी कट करून ठेवलेले आहेत. तर आता त्याच्या आतमध्ये आपल्याला जी जो बाखूर लावून घ्यायचा आहे त्याची आपण तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथं एक ते दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे तीळ घालणार आहे. तीळ भरपूर घालायचे म्हणजे ना त्याची टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर इथं मी लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, थोडीशी बडीशोप घालणार आहे मी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल बडीशोपची टेस्ट तर तुम्ही टाकू शकतात किंवा नाही टाकलं तरी पण चालतंय. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे ना मी चिंचेचं पाणी करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये गूळ घालून मी हे मिक्स करून ठेवलेले. आता हे जे पूर्ण आहे हे आपल्याला हे चिंचेच्या पाण्यामध्येच भिजवून घ्यायचं आहे सगळं. जसं पाणी लागेल तसं टाकत राहायचं त्याच्यामध्ये. पहिले चेक करायचं आपल्याला किती लागतंय वगैरे. म्हणजे ना हे असं आंबट गोड तिखट अशी छान चव येते त्याला. ही अशी कन्सिस्टन्सी राहू द्यायची, म्हणजे मग ते पानावर लावताना पण छान पसरलं जातं. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपण आता पानावर लावून घेऊयात. तर आता सगळ्यात आधी असं मोठंवालं जे तुमच्याकडे पान असेल ते सगळ्यात पहिले खाली घ्यायचं. त्याला आता हे आपण हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं, पान उलटं ठेवून लावून घ्यायचं.
हे असं स- पूर्ण पानाला व्यवस्थित ते लागलं गेलं पाहिजे. आता ह्याच्यावर परत दुसरं मीडियम साईजचं जे तुमचं पान असेल ते लावून घ्यायचं, हे या पद्धतीनं. तर परत ह्याच्यावर हे सारण लावून घ्यायचं. प- चमकुऱ्याचे पानं इथं स्वीडनमध्ये मिळत नाहीत. सो काल माझ्या आईनी इंडियातून बॅग पाठवली होती, त्यात तिनं मला चमकुऱ्याचे पानं पाठवले. चला फ्रेश आहे म्हणून मग आम्ही आज आजच चमकुऱ्याची पानांची भाजी करत आहोत. आता हे परत त्याच्यावर तिसरं छोटं पान घेतलेलं आहे मी. हे आपण जेवढं व्यवस्थित जास्त भरून लावू ना तेवढं त्याला परत टेस्ट खूप छान येते त्याची खाताना. आता हे तयार झाले आपलं. आता ह्याला असं व्यवस्थित छान ह्याचा रोल करायचा. ह्याला हे असं व्यवस्थित प्रेस करून बंद करून घ्यायचं. तर आता हे हा एक रोल आपला तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीनं मी सगळे रोल करून घेते. तर वड्या आपल्या लावून झालेल्या आहेत. तर इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. मी साधारण एक ते दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे वड्या ठेवून घ्यायच्या. परत आपण थोडं थोडं तेल घालून घेऊ. हे छान आपल्याला तेलामध्ये वाफवून घ्यायचंय. म्हणजे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ह्याला असंच आपल्याला एक पाच मिनिट वाफवून घ्यायचं. तर हे एका साईडने झालंय. आता ह्याला आपण पलटून घेऊ. परत ह्याच्यावर थोडंसं पाणी हे तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा. आता हे सेम प्रोसिजर एक पाच मिनिटापर्यंत ह्याला झाकून ठेवायचं. आता हे वडे आपल्या तयार झाल्यात. हे बघा, आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे एक दोन मिनिट एका व्यवस्थित ह्याला थोडंसं गार होऊ देऊ आणि मग ह्याला आपण कट करून घेऊयात. आता हे वड्या छान गार झालेल्या आहेत, आपण ह्याला कट करून घेऊयात.
हे बघ, या साईजमध्ये आपल्याला हे अशा कट करून घ्यायचे आहेत. हे वड्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या तुम्ही अशाच खाऊन बघितल्या तरी पण हे खूप छान लागतात टेस्टला. परत आपण सगळे मसाले घालून घेऊयात. एक चमचा तिखट, थोडीशी हळद, शेंगदाण्याचा कूट आणि हे धने जिरे पावडर. आता हे तयार आहे, आपण फोडणी करून घेऊ. तर मी इथं पॅन गरम करून घेतला आहे, त्यात मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं कमी घालायचं कारण वड्यामध्ये भरपूर तेल आहे. आपण ह्याच्यामध्ये आता जिरे मोहरी घालून घेऊ. तर आता ही मोहरी आपली तडतडली आहे, आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. हे कांदा छान लाल होत आलाय, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊ. त्यानंतर थोडेसं तीळ, खोबरं ह्याला छान परतून घेऊयात. आता हे आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहे. आता यात आपला वड्या घालून घेऊयात. थोडंसं मीठ, मीठ आपण वड्यामध्ये घातलेलं आहे त्यामुळे थोडंसंच घालायचं. त्याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. तर थोडंसं पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आणि ह्याला एक पाच मिनिट झाकून ठेवूया. तर हे वडे आपल्या तयार झालेले आहेत. यावर कोथिंबीर घालून घेऊयात. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे चप आपली चमकुऱ्याच्या वड्याची भाजी. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात असंच एका नवीन आणि छान recipe सोबत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.